नमस्कार मित्रांनो, खानदेश TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 16 एप्रिल, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार मित्रांनो जबरदस्त बाजार भरलेला आहे. जबरदस्त जोडे आलेले आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला खिल्लार जातीचे पण आणि गावरान माळवी जातीचे तुम्हाला जोड्या दाखवणार आहे. सध्या मित्रांनो बाजारामध्ये शेतकरी जोड्या घ्यायला येत आहे सध्या, आणि जास्त विकणारे करून जास्त विकणारे व्यापारी मित्रांनो, आणि जे अडीअडचणीवाले जे शेतकरी तेच फक्त जोड्या विकताय मित्रांनो. तर चला मग तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो एक नंबर क्वालिटीची जोडी आलेली आहे आज बाजारामध्ये. एक नंबरची क्वालिटीचे बैल आहे मित्रांनो. पूर्ण बाजारामध्ये अशी क्वालिटीचे बैल तुम्हाला पाहायला भेटणार नाही. हे दाताला करतात का भाऊ?
आज भाऊ पूर्ण झालेले.
पूर्ण झालेले आहे का? काय किंमत आहे दादा याची?
किमान
हो, किती किंमत किती?
41.
1,40,000 रुपये का? मित्रांनो जोडीची किंमत 1,40,000 रुपये सांगायला आहे. दोंडाईचा जे व्यापारी आहे मित्रांनो ती एक नंबरची क्वालिटी जोड आणलेली त्यांनी आज.
तो बैल भारी ना तुम्ही आता गाव दोन बैल.
ते तर मागणी लागली का बाजारामध्ये? बाजारामध्ये मागणी लागली?
नाही अजून आता.
आता आले का तुम्ही? बरं, कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
मग.
बोला बरं.
94 216 14 586.
दाताला पूर्ण आहे का?
हां.
आणि व्यवहारात कमी जास्त होईल का?
मग होईल.
होईल का? तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहील. एक नंबरची जोड आणलेली आहे मित्रांनो बाजारामध्ये.
काय चैतन्य भाऊ, किती आणले होते आज?
आज आपण आठ बैल आणले होते बा.
8 आणले होते का आज तुम्ही?
हो, तीनच बाकी आहेत आज.
3 बाकी का? बाकीचे दिले का मग आपण?
बाकी विकले गेले.
बरं, ही जोड आहे ना आपली इकडची?
हा, ही जोडी
किती जोडीची सांगायला?
सांगायला 95,000 आहे.
सांगायला 95,000 रुपये. तर मित्रांनो सांगायला 95,000 जोडीची किंमत आहे. गावरान खिल्लारी. किती आधी आहे?
करतात आहेत दोघी.
दोघंही करदात आहे का? आणि एकट्याची किती सांगायला?
याची एकट्याची 45,000 आहे.
45.
हो, करतात तो पण.
तो पण करदाती का? तो पण करदाती. तर मित्रांनो एक नंबरच्या क्वालिटीच्या जोड्या बघू शकता तुम्ही, एकदम तयार जोडी आहे. 95,000 रुपये सांगायला किंमत आहे, व्यवहार कमी जास्त होऊन जातो मित्रांनो. गॅरंटीच्या जोड्या आहे, कामाला चालले तर पैसे द्या मित्रांनो. गॅरंटीचे बैल आणता मित्रांनो. चैतन्य गोंदूरचे व्यापारी. तो आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
चैतन्य पाटील गोंदूर, 9970595302.
तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार जबरदस्त बाजार भरलेला आहे. तर बाजारामध्ये मित्रांनो भरपूर जोडे आलेले आहे. काय किंमत आहे जोडीची?
50,000.
50,000 रुपये का? हो, काय किंमत आहे जोडीची?
85,000.
85,000 रुपये का? किती जाती?
एक 6 दात, एक 4 दात.
एक 6 जाते, एक 4 जाते. चालू आहे सर का मला बैलगाडी वखराला?
सगळ्या कामाला चालू.
बैलगाडी वखराला चालू आहे का? तर मित्रांनो आजचा बाजार जबरदस्त बाजार भरलेला आहे. बघू शकता तुम्ही जोडीची क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो बाजार कसं आहे, इथं जास्त करून व्यापारी सध्या बाजारामध्ये, शेतकऱ्यांच्या जोड्या खूप कमी आहे. शेतकरी आता बैल जोड्या घेत आहे मित्रांनो. तर प्रत्येक जोडची किंमत वगैरे विचारता येत नाही मित्रांनो इथं, त्यामुळे आपण काही मोजक्या जोडींची किंमत वगैरे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवलेले आहे. बघू शकता मित्रांनो जबरदस्त जोड्या आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये, फुल बाजार भरलेला आहे.
दादा दादा अगं गावात आलं समजा. मस्करी होती.
बैल गाडी बिडी नाही कोण नाही, अजिबात नाही.
नाही ना?
पैसे तू घेऊन कधी लबाडी झाली का?
नाही ना.
याचे दोन दोन नाही बरे का आपली?
ए, बहुत खुला मेरे चलने को.
बैल ना पाळवला बैल एक बैल आले तुझी राहणार थोडा दुसरा काही नाही. बैल पावल्या ना बैल त्या घरगुती ना.
हॅलो.
बैल घर बी असं करा तरी आपण बटीला करले.
तुम्ही घुमाना वहाँ क्या है, देखा ना तुम्ही तुरंत देखा ना कैसा है दाम. नहीं, अच्छे बैलों का अच्छा दाम रहता है.
बैल को कुछ वांदा नहीं, दूसरा को देने का दूसरे को.
बैल अपने रजिस्टर है कभी भी.
बोला नहीं.
क्या रात रानी
बोल देने वाले बोले इसको लेना.
है ना, खरीदी ना अपने को. ये कितना नंबर है? 10 या 20 का नंबर है ना, फोन लगा कितने रुपए का बैल आ रहा. कुछ नहीं, लेकिन बैल कैसे भाग जाए अपने ट्रिप बाजार में कुछ नहीं उनमें.
बैल पाड़े पे गया बाजार के नहीं छोड़ के बैल आपले हो. तुम्ही अक्कल को बैल म्हणजे तो पाड़े पे बैल हो. बाजार में काय असे बैल हात लगन देना आपल्या तो व्यापारी को. मागून मारा.
की दादी कर जाताना पुरं झालेले.
ते काढ घातलाय पुरे झाले चला ना. ते पाडावरचे बैल आहे, त्याच्यामुळे थोडं वचू वचू करू राहिले ते.
हा बरोबर आहे.
अशी गाड्या काही पाहावं त्यांनी हो इकडं.
असं आहे का?
बैलाची लागत तर गाडी 1 रुपयावर आपण ती त्यांना.
बरोबर.
बैल बैल उठा.
बाबा काही राग नाही बाबा, काही एवढं पाहू नका.
नाही नाही
पहिला माणूस कधी पसंत आहे ध्यान मध्ये आमना रात दिना नाही हो.
मी काय मी सांगा
लहान कांडे भांडे काय तरी
देखो तो आप
आपला खरा आहे, त्याला देणं आहे.
बस का आहे लेव दे जाऊ दे. तू बाबा मागणार तिथला सांग आता, पण जाऊ दे म्हणते तिथे जाऊ दे.
काही राग नाही मागा ना, 20 आहे ना मागा, राग नाही आपल्या, राग नाही देतो बाबा आपला. पहिले जाऊ नाही द्या पहिले.
याला मागताय का ती?
हा हा मागताय 30ला मागताय.
30ला मागू राहिले का?
30,000 मागू.
30,000 मागितलं आहे.
2 मिनिटं सौदा चालू आहे.
चालाची गॅरंटी ना फुल.
अरे वा.
बघलाच ना तो.
काय किंमत?
दोन दात जोडी नाही त्याचा एक पाच.
तर मित्रांनो, जोडीची 1,05,000 रुपये सांगायला किंमत आहे.
जरा जरा नरले कच्चे जरा मारायच नाही.
नाही, आपला नाही.
क्वालिटी कशी आहे? क्वालिटी कसं आहे? क्वालिटी
नाही, क्वालिटी एक नंबर आहे हो.
बैलांनी फुल गॅरंटी आणि शेपले बांधून दणकानी करणार.
असं आहे का? फुल गॅरंटी.
हो, तिथला पहिले तिथला पहिले वापिस लिहा तो बैल वापिस आला ना.
अरे वा,
हो, बाकीचे पहिले 2-2 हजार जास्त काही काम नाही आपलं.
खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे.
कुठला आहे? कुठलं?
व्यापाशी लावणार नाही.
ना.
12 बैल होते, आता 5-7 बैल राहिले घरी, 7 बैल इकले.
घरी सात विकले का आपण?
हो, इथं 4 बैल इकले इथं सकाळी.
बरोबर. यांची किती सांगायला किंमत?
गारा बघ पटी गॅरंटी मारक्या पट्या उसपट्या.
यांची काय म्हणताय?
त्यांची आम्ही 75 सांगू राहिलो.
यांचे 75 सांगताय का? करदाती काही हो?
कड घातलाय, कामाची गॅरंटी एक सगळं दोन
हे पण करतात. यांची पण कामाची गॅरंटी राहणार.
तिथे लाडी ना 30ला मागू राहिले.
याला कितीला मागू राहिले? 30ला का? 30ला मागू राहिले का?
हो,
कितीला होईल माग फायनल?
त्यांना 35 सांगून दिले आपण.
आपण 35 फायनल करून देईल.
आले तुमच्या चॅनल थोडं 1000 2000 कम करून देऊ टाकू.
बरं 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 बरं.
सगळी गॅरंटी आपण पैसे आणायचे.
आकलून पैसे, सगळी गॅरंटी राहणार आहे.
15 दिवसपासून आपल्या पाशी होता तो.
असं आहे का? अरे वा, बरोबर.
हो, सगळ्या कामं केले त्यांची.
तर मित्रांनो, तुम्हाला अखिल भोकर तुम्हाला गॅरंटी.
किती लाडी बी आपली पिवळ्या शिंगाची.
अरे बापरे, हे पण आपले का?
आपल्या पाहिजे हप्त्याला 27 बैल होते, 27 बैल मध्ये 8-9 बैल राहिले.
ते बाजूचे पण आपले का?
नाही, ते दुसऱ्याचे, पिवळ्या शिंगावाले.
फक्त ही जोड आपली का?
हा,
किती त्यांची सांगायला?
त्यांचे आम्ही 1.5 1 काय सांगू, फायनल 85ला देऊन टाकू.
फायनल 85ला द्यायला.
बोला ना, बोला कोण गाव?
काय बी झाड राहणार शेत.
दहावी राहतो ना, काय वांधा नाही. वय एक दिवस बोलली ना बस बस.
एक दिवस म्हणजे तुम्ही ओळख ना काय ना शिल्डा राहणार आमचा साला बिशाना मग मैपत हिरा मैपत आणि त्या सासरा आहेत ते.
जाते लागून हो ना. चालेल चालेल, काय वांधा नाही. हा, बसेल दादा सांगितली तर दिली तुम्ही बी.
तर मित्रांनो, ही जोडीची 1.5 1 लाख रुपये सांगायला किंमत आहे. अखिल भाऊ यांची जोडी पण ही जोड फायनल 85,000 रुपयाला होणार आहे.
बोला नाना.
दादाला कसे आहे?
ते करणार दादा.
हे पण करतात आहे का?
फायनल ते त्यांना 85ला देऊन टाकू.
फायनल 85 का?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहणार आहे आपण.
लोखंडाला तास पण चालले ठेवायचे आणि वापिस आणायचे पहिले.
तर मित्रांनो, लोखंडाची बोली राहणार आहे. बघू शकता जोडीची क्वालिटी वगैरे, एक नंबरची क्वालिटी जोड आणलेली आहे अखिल शेट्टी.
लोखंडाला 8 रुपये चालले तरी वापिस.
हां हां, अरे वा.
हो, 5 चालले की ठेवायचे पहिले.
<laughs>
हो, आपण मग जिंकून आणलेले ते.
तर बघा मित्रांनो, एवढी गॅरंटी तुम्हाला इथं मार्केटमध्ये कोणीच देणार नाही. नेहमीचे व्यापारी मित्रांनो, नेहमीची दावण त्यांची.
गरीब आहे दोन कसे नाही त्यांना तुम्ही लहान पोरगांना राहा त्यांना शिंग
एक नंबर आहे. यांना काही बोली वगैरे लागली का बाजारामध्ये?
मागून आले 81-82ला.
81-82ला मागू राहिले का?
नेरवाले मागून आले.
नेरवाले मागू राहिले का? आपल्याला 85 पर्यंत करायची.
फायनल हा किंवा नाही.
फायनल 85 कर. बरोबर.
यांचे 75 सांगायला आहे.